समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक डॉ.रविंद्र वाळवेकर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त भिलवडी शिक्षण संस्थेला 1 लाख रुपये देणगी दिली आहे. सांगली येथे वैद्यकीय सेवा बजावताना गोरगरीब पीडितांना नेहमी सहकार्य करणारे डॉ.रविंद्र वाळवेकर हे आपला वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करीत असतात व समाज उपयोगी कार्य करीत असतात. भिलवडी पंचक्रोशीमध्ये सामाजिक कार्य करणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त कोणताही झगमगाट व अतिरिक्त खर्च न करता समाज उपयोगी कार्यात नेहमी सहभागी होत असतात. नुकतेच त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त भिलवडी शिक्षण संस्थेस 1 लाख रुपयांची देणगी देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावेळी डॉ.रविंद्र वाळवेकर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना संस्थेचे उपाध्यक्ष डॉ.बाळासाहेब चोपडे म्हणाले की, डॉ.वाळवेकर यांनी भिलवडी शिक्षण संस्थेस देणगी देऊन फार मोठे कार्य केले आहे. याचा उपयोग शिक्षण संस्थेच्या शालेय जीवनासाठी होईल. या पैशातून संस्थेला भरारी घेण्यास मदत होईल. यावेळी संस्थेचे विश्वस्त डॉ.सुहास जोशी, सचिव मानसिंग हके, खाजगी प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक सुकुमार किणीकर, संजय पाटील उपस्थित होते. डॉ.वाळवेकरांच्या या सामाजिक बांधिलकीचे भिलवडी शिक्षण संस्थेच्या सर्व विभागाच्या वतीने कौतुक होत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.